नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजार भाव काय आहेत, तर चला बघूया. एकशे एक लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो या व्हिडिओवर, लवकरात लवकर पूर्ण करा. लाईक करणं एकदम फ्री आहे. बाजार समिती आहे सिंधी सेलू अवकाली आहे तीनशे त्र्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरखेड डांकी अवकाली आहे एकशे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे परतूर अवकाली आहे तीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरेड अवकाली आहे नऊशे पाच क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट अवकाली आहे एकवीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली अवकाली आहे सातशे पासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर अवकाली आहे सातशे सहासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे सत्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती अवकाली आहे चोपन्नशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे एकोणसाठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे चौदा रुपये प्रति क्विंटल. ही आजची सोयाबीन भावाची रेंज. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, एकोणपन्नासशे सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.